रामकृष्ण हरी, नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. तर आजचा जो काय आपला यूट्यूबचा व्हिडिओ आता जो काय कंटेंट आहे, आपण जो काय बनवणार आहे तो आता उद्यापासून 1 तारीख आहे, 1 जानेवारी 2026 लागतं आहे उद्यापासून. तर तुम्हाला भरभरून खूप साऱ्या शुभेच्छा व्हॉट्सअपवर, सोशल मीडियावर, इन्स्टावरती, फेसबुकवरती, आपल्या मित्रपरिवारांकडून, नातेवाईकांकडून, जे काय संबंधातले माणसं आहे, नातेसंबंधातले माणसं आहे, त्यांच्याकडून तुम्हाला भरभरून शुभेच्छा आहेत. माझ्याकडूनही तुम्हाला ॲडव्हान्समध्ये नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आजचा आपण टॉपिकच तो निवडला होता का 2025 जवळपास तुम्हाला आणि मला सारखंच गेलं असणार 100%. काय झालं आहे ना, काळात बदल होत चाललेला आहे. <clears throat> मला काय समजायचं आहे, थोडासा एक लक्षपूर्वक हा व्हिडिओ बघा. काय आलेलं आहे ना, काळ धावता झाला, जग धावतं झालं, याच्यानुसार लोकांना बदलण्याची गरज आहे, सगळ्या गोष्टी अपडेट करण्याची गरज आहे. इथपर्यंत आपण आलो हे मला मान्य आहे, काय हरकत नाही. पण या धावत्या जगात, या आजच्या जे काय संकल्पनेत जे काय मनुष्य प्राणी, जो काय आपल्या आजूबाजूचे लोक आहेत ते अटकलेले आहे ना, ते भावना शून्य झालेले आहे. काय ना, कोणाला कोणाची जाणीव नाही राहिली, माणुसकी संपत चाललेली म्हणायला काय हरकत नाही. गावाकडे त्याचं प्रमाण अजून आहे व्यवस्थित आहे, ठीकठाक आहे शहरी भागापेक्षा. पण झालेलं काय नाही, या धावत्या जगासोबत कुठंतरी मागं पडू याची भीती असल्यामुळं जनरेशन जी काही नवीन जनरेशन ती इतकी फास्ट आहे ना का त्यांना माणुसकी कळत नाही आहे, किंवा कोणी कोणासाठी काय करायला पाहिजे, किंवा कोणाचे आपल्यावरती काय उपकार आहे, किंवा आपण कोणासाठी काय करतो, ह्याच्या नवनवीन ज्या गोष्टी त्या आपण सजेस्ट त्यांना, त्यात एंगेजमेंट जी नावाची गोष्ट आहे ती त्यांची जवळपास संपलेली. तर सांगायचा मुद्दा काय मला आजच्या कंटेंटमधून का, ठीक आहे, एक वर्ष गेलं आहे, आता माझ्यासोबत जे काय वर्षभरात घडले, जे काय जवळचे लोक आहेत, जो काय माझा वर्षभराचा एक अनुभव आहे तुम्हाला मी या पुढल्या व्हिडिओत, या व्हिडिओत आपल्या आजच्या सविस्तर सांगतो. झालं काय ना, कुठंतरी तुम्ही पैशाचा किंवा कॅश फ्लो तुमच्याजवळ असन, कुठंतरी व्यवसाय आहे, आज जो काय तरुण वर्ग आहे त्यांच्या आजूबावती एक मधमाशीसारखं आहे ना, तुमचं एक मधाचं पोळं तयार होतं, जे की तुमचा पैसा असल्याच्यानंतर ते जाळं तुमच्याभोवती कंटिन्यू विणलेलं असतं. पण थोडासा तुमचे खिसारी कामं होऊ द्या, तुमच्या खिशाला गळती लागू द्या, हे सगळे नाते आज लांब जाते. सांगायचा उद्देश काय, माणुसकीचं भावनेचं नातं आजच्या या धावत्या युगात बरंचसं याचं प्रमाण कमी झालेलं आहे. कमी झालेलं म्हणजे काय का, आज तुमच्याकडं जर पैसा आहे, तुमच्याकडं सगळ्या जर गोष्टी आहे, तुमचं जर लाईफ प्रोफेशनल आहे, स्टँडर्ड आहे, आज गरिबीतून थोडंसं तुम्ही बाहेर आहे, तरच लोकं तुमच्या जवळ येणार आहे. त्याच्यामुळं तरुण वर्गाला माझं एक महत्त्वाचा एक छोटासा अनुभव सांगून जातो आजच्या व्हिडिओत की बाबा वेळ अजून गेलेली नाही, स्वतःला बदला, या गोष्टी अपडेट करा. जगासोबत तुम्हाला जर चालायचं तर तुमच्यात देखील बदल करण्याचं आहे. आता बरेचसे व्हिडिओ बघणारे लोकं माझ्यासारखे आहेत का ज्यांनी ऐनवेळी निम्म्या रात्री एखाद्या मित्रासाठी, एखाद्या माणसासाठी, एखाद्या आपल्या नातेसंबंधांसाठी जेव्हा ते ताटावरून उठून तो व्यक्तीसाठी गेलेला असन.
पण त्याच्यावर वेळ आल्यावर तो काय कोणी ऐनवेळी उभा राहिलेलं नाही. त्याच्यावर जी काय वेळ आली तुमच्यावर म्हणा माझ्यावर म्हणा, जी काय वाईट वेळ आली त्यावेळेस तुम्हाला धावून येणार कोणी नाही. त्याच्यामुळं आज जर तुम्हाला या कलियुगात जर तुम्हाला व्यवस्थितरित्या जीवन जगायचं आहे ना, तर थोडंसं स्वावलंबी आणि प्लस स्वावलंबीसोबत थोडंसं मतलबी व्हावं लागेल. आता तुम्ही म्हणता हे चुकीचं सांगतोय, पण एक जस्ट माझ्या अनुभवातून आलेली ही गोष्ट आहे की बाबा तुम्ही मतलबी असाल तरच तुम्ही टिकू शकणार. तुम्ही जर सगळा तुमचा हात मोकळा जर असेल तर तुमचा लोक त्याचा गैरफायदा घ्यायला तयारच आहे मार्केटला. त्याच्यामुळे थोडंसं तरुण पोरांना सांगणं आहे की बाबा आपल्यातले परके कोण आहे हे ओळखा आणि परके आपले होतात. त्याचं कारणच ते का आपल्यात कुठंतरी आपल्यातच जो काय आपलेच विरोधक असतात कुठंतरी तुम्हाला मागे वाढणारे, खेकडे वृत्ती, वाईट मार्गावर नेऊन ठेवणारे. तर आजही वेळ गेलेली नाही, 2026 उद्यापासून चालू होतं आहे, तरी नवीन वर्षाच्या तुम्हाला परत एकदा मनापासून शुभेच्छा. पण फक्त शुभेच्छा न देता हा व्हिडिओ बनवण्याचं कारणच ते होता की आपल्यातले परके ओळखा, कुठंतरी तुम्हाला काळानुसार बदलण्याची गरज आहे. आज माझं जे काय 2025 वर्ष आहे, सुरुवातीचे माझे एक 5-6 महिने चांगले गेले, त्याच्यानंतर जे काय अडीअडचणी आल्या, आर्थिक संकट आले, जे काय व्यवसाय कोलमडला, त्यातून मी थोडंसं उठून परत उभा राहिलो. माझा मार्ग चुकला, कुठंतरी व्यसनाच्या अधीन गेलो, या गोष्टीतून परत बाहेर येण्यासाठी मी अध्यात्माचा आधार घेतला. आता तुम्हाला मी अगोदरच्या व्हिडिओत सांगितलेलंच आहे का बाबा माळ घातली होती मी. काय असतं ना, कुठंतरी वेळेनुसार स्वतःला बदला, नाही तर वेळ तुम्हाला बदलायला लागल्यावर नक्कीच त्रास होणार आहे. आणि तरुण पोरं आज जवळपास 70 ते 80% व्यसनाकडे गेले. आता मी मागच्या एक दोन रिसेंटली व्हिडिओमध्ये सांगितलं पण होतं, काय ना काळानुसार बदला आणि चांगल्या गोष्टी करायला लय जणांचा विरोध असतो. माळ घातल्याच्या नंतर मला ट्रोल करणारे बरेच जण होते, का का बाबा काय गरज होती, आता खायचे हे दिवस आहे, म्हातारपणी देवधरम केला पाहिजे. मला काय म्हणायचं होतं, सगळ्यात महत्त्वाचं कुठंतरी या गोष्टीमुळे जरा माझ्या गोष्टी बंद होत असतील आणि वाईट मार्गातून मी चांगल्या मार्गात जर इथं येत असेल तर ट्रोल करण्याचं समाजाचं काय कारण आलं तिथं? आणि या ट्रोल करण्यामुळं काय होतं, तरुण पिढी खचत चालती. याच ट्रोलिंगला घाबरणारे आज तरुण पोर आहे. पण जगाचा विचार करू नका, स्वतःचा विचार करा. स्वतःचं पाऊल योग्य दिशेनं पडतंय का याचं एकदा आत्मपरीक्षण करा. आणि ज्यावेळेस तुम्हाला स्वतःवरती विश्वास असेल, स्वतःच्या मनगटावरती विश्वास असेल की बाबा आपण जो निर्णय घेतला ते योग्यच आहे. आता माळ घातली हा माझ्यासाठी निर्णय योग्यच होता, हे माझं ठाम निश्चय होता एक वैयक्तिकरित्या. पण याच्यावरती बऱ्याच जणांच्या बॅड कमेंट आल्या मला, समाजात जे काय नातेसंबंधात होते, काय गरज होती बाबा माळ घालण्याची, तसं काही मनाचं तुम्ही आवर घालू शकत नव्हते का? पण काय असताना एक मित्रपरिवार असतो, कुठंतरी व्यवसायात असल्यामुळे सगळ्या लोकांशी माझा घनिष्ठ संबंध आहे आणि कुठंतरी कोणाच्या शब्दाला नकार देणं याच्या पुढच्या लेवलला गेलेलो होतो मी. त्यामुळं थोडासा बदल करण्याचं गरजेचं आहे. आणि आज कॅमेऱ्यासमोर सगळ्या गोष्टी मी ओपनली बोलतो, त्याचं मला भेवच नाही. हा व्हिडिओ तुम्ही माझ्या आईवडिलांपर्यंत दाखवला तरी मी ती ह्या चुकी जे माझी चुकी हवा, सगळ्यात महत्त्वाचं काय, स्वतःची चुकी मान्य करायला कधीही शिका.
चुकी मान्य केल्यानं कोणी लहान किंवा मोठं होत नसतं, पण चुकी ज्याला स्वतःची समजली, ज्यांना स्वतःचं आत्मपरीक्षण केलं आणि त्याच्यातून जो काय होणारा कमबॅक आहे ना, तो खतरनाक असणार. ठीक आहे, 2025 हा वर्ष माझं गेलं आहे, राळ्यापाळ्याने निघून गेलं, थोडंसं आर्थिक अडचणी आल्या, काही गोष्टीत मी वाट चुकलो, काही माझे निर्णय चुकीचे ठरले, पण शब्द आहे तुम्हाला 2026 वर्ष जे असणार ना, नक्कीच माझं कमबॅक त्याच्यात खतरनाक असणार, यात काही शंका नाही. मी बदललं आहे स्वतःला, तुम्ही पण बदलायची तयारी ठेवा. अजून वेळ गेलेली नाही. उद्यापासून जे काय नवीन संकल्प करा, नवीन नवीन वर्षाचे संकल्प. आता तुम्ही म्हणता संकल्पाचा काय विषय, <clears throat> संकल्प म्हणजे काय का, ठीक आहे, नवीन वर्ष उद्यापासून 2026 लागतंय म्हणजे फक्त कॅलेंडर बदलणार आहे, बाकी काही बदलणार नाही. जास्त विचार करू नका. आता शुभेच्छा एक नंबर येतात सोशल मीडियावरती नाही का, तुमचा आता उद्यापासून लाईफस्टाईल वगैरे सगळ्या गोष्टी काही बदलतील, काहीतरी संकल्प करा. पण काय ना, शेवटी मनानं इथून ठरवल्याशिवाय या गोष्टी शक्य नाही. उद्यापासून फक्त कॅलेंडर बदलतंय, बाकी तुमचं आयुष्याचे जे काही दिनचर्या आहे ती योग्यच आहे. फक्त त्यासोबत तुम्हाला एक पॉझिटिव्हिटी तयार होणार आहे, एक सकारात्मकता ती जे काय तयार होणार आहे, तर त्या सकारात्मकतेसोबत जे काय तुम्हाला जे काय नवीन संकल्प जोडायचे उद्यापासून, का बा आपल्यामध्ये आपण स्वतःमध्ये अजून काय बदल करू शकतो, सगळ्यात महत्त्वाची ती गोष्ट आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं उद्यापासून एक रुटीन चालू करा की बाबा ठीक आहे, अर्धा तास एक तास आपल्या शरीरासाठी प्रायोरिटी द्या. मी आतापर्यंत दिलेलं नाही. कॉलेज लाईफमध्ये असताना जिमला जायचो मी, त्यावेळेस ठीक होतं, पण आता कुठंतरी शरीराची आवड वाढ झाली, कुठंतरी बोलताना दम लागतोय, कुठंतरी अडखळतोय. या गोष्टीचं काय आहे का बा आपल्यात सुधारणा करण्याची गरज आहे. आज माझं 31वां वयाचं वर्ष चालू आहे, 31वां वर्ष चालू आहे, 97-98 किलो वजन आहे. मग मला वजन कमी करण्याची गरज आहे, शरीराला आकार देण्याची गरज आहे. तर माझा संकल्प काय आहे, एक 2 मिनिटात सांगतो की बाबा ठीक आहे, उद्यापासून मी जिम जॉईन करणार आहे किंवा शरीरासाठी 1 तास तरी डेली देणार आहे. आजच्या धावपळीपर्यंत व्यवसायाच्या नादात या गोष्टीला वेळ जास्त देता नाही आला मला, तर व्हिडिओसाठी सोशल मीडियासाठी माझे रोजचे 3 तास राखीव आहे. आज आतापर्यंत होते, इथून पुढे राहतील. सोशल मीडियासाठी 3 तास राखीव. ठराविक वेळ प्रत्येकाला नियोजन करा. आज इंस्टाग्राम तुम्ही पण बघताय, मी पण बघतोय, रील्स स्क्रॉल तुम्ही पण करताय, मी पण करतोय. फक्त त्याचं प्रमाण आहे आणि कामाचं नियोजन योग्य पद्धतीनं करा. कामाचं नियोजन योग्य पद्धतीने का करा, का तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी वेळ मिळाला पाहिजे. स्वतःसाठी पण वेळ द्या, सोशल मीडियासाठी वेळ द्या, फॅमिलीसाठी वेळ द्या, मित्रपरिवारासाठी वेळ द्या, आपल्या प्लांटवरल्या कर्मचाऱ्या किंवा आपले जे काय आजूबाजूला जे काय आपले कर्मचारी जिथं कोणी आपल्या उद्योग क्षेत्रात असेल त्यांच्यासाठी पण वेळ द्या. वेळेचं योग्य नियोजन करा. उद्यापासून स्वतःसाठी वेळ द्या. सर्वात महत्त्वाचं शरीरयष्टी आपली स्वतःची महत्त्वाची. जुने लोक एक म्हण होती, सर सलामत तो पगडी पाचस. आपण ओके राहिलो तर सगळ्या गोष्टी शक्य आहे. आज तुमच्या हातात कित्येक भरमसाठ पैसा आहे, पण तुमची जर तब्येत व्यवस्थित नाही ना, तुम्ही त्या गोष्टीचं त्या पैशाने तिथं शरीरयष्टी तुम्ही विकत घेऊ शकत नाही. आणि शरीर हा असा दागिना आहे ना, त्याला कुठंच मार्केटमध्ये ऑप्शन नाही. तर तुमची जर तुमची शरीरयष्टी तुम्ही बनवली, सुदृढ राहिले, निरोगी राहिले, तर 4 कामं तुम्ही जास्त करणार आहे. तर सांगण्याचा मुद्दा काय का, ह्याच्या काय उद्यापासून जे काय संकल्प येणार आहेत नवीन वर्षाचे जे काय संकल्प करायचे आहेत त्यात प्रथम संकल्प असा करा की शरीरासाठी आपण 1 तास वेळ देणारच आहे. सोशल मीडियासाठी वेळ ठराविक ठेवा. आजच्या तरुण पोरांचं काय होतं आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत अनलिमिटेड वेळ स्टोरी स्टेटस टाकण्यात. मान्य आहे त्या गोष्टी तुम्हाला आज क्रेज आहे त्या गोष्टीची, समाजात वावरायचं आहे तर ते करावं लागणार आहे. पण एक स्वतःचा कल ओळखा की बाबा आपण 100% वेळ सोशल मीडियाला देत नाही ना, कुठंतरी कामाचा पण विचार करा. त्यासाठी तुमच्याकडे एक डायरी असणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणता ना आज डिजिटल जगात तुमच्याकडे डायरी काय कामाची, तर आता एक महिन्यापासून मी फॉलो केलं की बाबा ठीक आहे, एक डायरी आमच्या प्लांटवरती टेबलवर असती का ज्यावेळेस मी फ्रेश होऊन सोशल मीडियासाठी सकाळचं जे काही नियोजन असतं 2-3 तास वेळ दिला, सकाळी एक रील सोडली, यूट्यूबला पोस्ट सोडली आणि जो काही व्हिडिओ वगैरे झालं, स्टोरी वगैरे ठेवली, याच्यानंतर मी सोशल मीडियाला थोडंसं इग्नोर करतो. प्लांटवर गेल्याच्यानंतर जी काही डायरी, त्या डायरीवर आज आपल्याला दिवसभरात काय काय कामं करायची पूर्ण नोट डाऊन करून घेत चला. म्हणजे तुमच्यासाठी पण चांगलं आहे. माझं सांगण्याचं, माझं एक अनुभवातून तुम्हाला सांगतो का तुमचे 5 कामं असतील, 10 कामं असतील, 15 कामं असू द्या, पण त्या दिवसासाठी तुमच्या डोक्यात आलेले कामं प्लांट संदर्भात असं आपल्याला काय डेव्हलपमेंट करायची आपल्या आजूबाजूच्या व्यवसायात, त्याबद्दल तुम्ही लिहित चला. ज्यावेळेस तुम्ही हे 10 कामं लिहिणार आहे, मी म्हणत नाही 10चे 10 कामं तुमचे ते एका दिवसात पूर्ण होतील, ते शक्य नाही. पण त्यातले 5 जरी कामं प्रॉपर पूर्ण झाले ना का त्या 5 कामाला परत तुम्हाला बघायचं किंवा तुमची मिसमॅच होणार नाही कामाची, दैनंदिन जे काही कार्यप्रणाली तुमची त्यात मिसमॅच होणार नाही. मग राहिलेले 5 काम परत पुढले दुसऱ्या दिवशी पुन्हा पेजवर घ्या, मागचे 5 प्लस 10 हे लिहित चाला. काय होतं आहे याच्यातूनच तुमच्या हातून सगळे कामं वेळच्या वेळेवर होणार आहे. प्रत्येक गोष्टीसाठी नियोजन असू द्या. आज जग धावतं झालेलं आहे. आज आता थोडक्यात मला सांगायचं काय का एक कुठंतरी सिस्टमनुसार काम करा. आता कोणाचा बड्डे आहे, कोणाचं लग्न आहे, कुठं वसराद्ध आहे, कोणाच्या दाव्याला जायचं, याचंसुद्धा वैयक्तिक आयुष्यात तुमचं प्लॅनिंगच असणं गरजेचं आहे. काय असणं गरजेचं आहे? आता माझं एक रिमाइंडर नावाचा ग्रुप बनवलेला आहे मी माझ्या वैयक्तिक आयुष्यासाठी की बाबा ती ठीक आहे, कोणाचा फोन आला या या तारखेला दावा आहे तो त्या रिमाइंडरला टाकून द्यायचा, ह्या या तारखेला अमक्याचं लग्न आहे ते टाकून द्यायचं, ह्या या तारखेला याचा वाढदिवस आहे तो त्याच्यावर टाकून द्यायचं. काय होतं ना, प्रत्येक दिवशी तुम्ही उठून तो जर ग्रुप चेक केला आहे तर त्या ग्रुपवरती तुम्हाला कळणार अरे हा आपल्याला आज इकडं जायचं होतं, त्या गोष्टीसाठी वेळ देणं आहे. मग कामाचं नियोजन तुम्ही त्यानुसार करणार आहे, प्रत्येक ठिकाणी वेळ देणार आहे. आज आता तुम्ही बघा, काल मी एका दाव्याला गेलो होतो आमच्या पाहुण्यांच्या, तर तिथं बघितलं इतकी काय पळपळ होती त्या सगळ्या लोकांमागं. आता ठीक आहे, जे जॉबवाले होते त्यांना वेळेचं बंधन आहे, त्यांना जावं लागणार होतं. पण जे काय बाकी जे काही व्यावसायिक होते किंवा जे काही समजा तुरळक एक 2-5% बॉटर मोजणे इतपत सोडले ना, तर फक्त त्यांची पळपळ काय होती, त्यांना एकमेकाच्या नातेवाईकासोबत बोलायला जास्त वेळ नव्हता. 2-5 मिनटं वेळ दिला त्याने, आम्ही जातो आम्ही जातो, सगळ्यांमागं पळपळ. मला त्यावेळेस असं रिअलाईज झालं की बाबा ठीक आहे, इतकी पळपळ आहे, इतकी धावपळ आहे, जरा तुम्ही कित्येक वर्षानंतर 6 महिन्यानंतर आपल्या नातेसंबंधाच्या एखाद्या कार्यक्रमात येत आहे तर तिथं थोडासा वेळ द्या, मनसोक्त गप्पा मारा, थोडीशी त्या गोष्टीची एन्जॉयमेंट पण असणं गरजेचं आहे. मग तुम्ही जर काय मग नुसते पळताय रेसमध्ये, शर्यतीत धावताय, तर आयुष्याच्या शर्यतीत फक्त धावताय, तुमचे नातेसंबंध जर तुम्ही सांभाळत नाही तर त्या गोष्टी फक्त धावून पण तुम्हाला त्यात आनंद नाही. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्टीचं फक्त हे का होतं, तुमचं कामाचं नियोजन नसणं. कामाचं नियोजन जर प्रॉपर असेल, तुमचे जर सिस्टम मॅनेजमेंट जर असेल, सगळे जो रोजच्या दिवसापासून दिवस उजाडल्यापासून जे काही कामाची प्लॅनिंग असेल, कुठं जायचं आहे कुठं नाही, का आजचं काय काम काम आहे, जे काय प्रॉब्लेम येणार आहे, अजून जे काय असेल त्याची एक दिनचर्या तुमच्या डायरीवरती लिहित चला, याच्यानुसार काम करा. हे उद्यापासून या गोष्टी अंमलात आणण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला एक वेगळा अनुभव येईल आणि नक्कीच तुम्ही हे जेव्हा अनुभव येईल ना त्यावेळेस तुम्ही नक्कीच माझी आठवण काढणार आहे. तरी जे काय अजून तुमच्या पद्धतीने जे काही नवनवीन संबंध जोपासायचे एक 2026पासून म्हणजे उद्या येणाऱ्या नवीन वर्षापासून मागच्या 2025मध्ये झालेल्या चुका त्याच्यावरती काम करत चला की बाबा ठीक आहे, आपल्याला हे 2025मध्ये आपल्याकडून हे मोठे निर्णय चुकले ते याच्यावर काय काम करता येईल किंवा चुकूच नाही म्हणून याच्यासाठी परिवर्तन करा स्वतःला. आणि कसं असतं ना, कुठंतरी माणूस एक प्रकारचा आहे ना या धावत्या जगाचा बघून आहे ना, एक त्याला एक हॅरेसमेंट झालेली आहे नाही का, कुठंतरी त्याच्या मेंदूत सतत इंटेन्शन असतं की आपल्याला काहीतरी करायचं आहे, आपल्याला काहीतरी करायचं आहे, पण निर्णय घेण्याची क्षमता नाही आहे. मग त्याच्यामुळे योग्य काय बरोबर काय हा निर्णय तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे. मग निर्णय क्षमता तुमची कठोर बनवा, प्रत्येक गोष्टीसाठी प्लॅनिंग करा, शरीरासाठी थोडासा वेळ द्या, परिवारासाठी द्या, मित्रसंबंधासाठी द्या, मी आत्ताच सांगितलं. आणि टीमसोबत जरा काम करतायत त्यांना एक कुटुंबाचा भाग म्हणूनच बघा. काय असतं ना, काही काही ठिकाणी काय आलेलं आहे, व्यवसायाच्या ठिकाणी, कंपनीच्या ठिकाणी काय आलेलं आहे का बाबा ठीक आहे, कामगारांना कामगारच म्हटलं जातं, तिथं त्यांना तुमचा एक कुटुंबाचा घटक म्हणून समजा. ज्यावेळेस तुमच्या सगळ्या ठिकाणी प्रेमसंबंध, ज्यावेळेस प्रेमभावना राहतील ना, त्यावेळेस ते एक नंबरचं नियोजन तुमचं कामकाजाचं असणार आहे. आज माझंही तेच आहे, प्लांटवर जे काही कर्मचारी ते एकदम घरच्या मेंबरसारखे काम करतायत, मग तिथं अविश्वासाचा विषय येत नाही. आणि कामाचं जे येते ते काय कोणत्याही गोष्टीचा कंटाळा कधी होत नाही, सगळे जिथले तिथं सिस्टम मॅनेजमेंट आमचं आहे, त्यामुळे सगळं व्यवस्थित आहे. आज मी यूट्यूबसाठी जरा सोशल मीडियासाठी रोजचे माझे 3-4 तास देतो आहे म्हणजे, आणि पण पाहुणे रावळे सगळे कार्यक्रम अटेंड करतो, म्हणजे कुठेतरी कामाचं नियोजन माझं परफेक्ट आहे म्हणूनच. तसंच तुम्ही पण करा, जे काही व्हिडिओ ज्यांच्यापर्यंत हा माझा पोहोचतो आहे त्यांनी प्रत्येक गोष्टीचं नियोजन करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करत चला आणि आपल्या आजूबाजूच्या मित्रपरिवारापर्यंत, नातेसंबंधांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. जे काही नवीन चॅनलवरती आलेले आहे आपले सबस्क्रायबर, तर त्यांनी बेल आयकॉनवरती क्लिक जर केलं नसेल तर क्लिक करून घ्या, जेणेकरून नवनवीन येणार जे काही व्हिडिओ त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत चालतील. आणि नवीन वर्षाच्या परत एकदा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तुमचे जे काही संकल्प आहे तुमच्या मनात ठेवा, हरकत नाही इतरांना सांगण्याची, पण एक संकल्प आहे तर त्याची पूर्ती करा आणि त्याप्रमाणे तुमचं दिवसाचं नियोजन असू द्या. अजून काही गोष्टी तुम्हाला वाटल्यास किंवा काही प्रश्न असेल तर मला विचारू शकता नक्की. धन्यवाद. रामकृष्ण हरी. परत एकदा सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.